सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सराईत चोरट्याला सापळा लावून पकडलं आणि मोटारसायकल चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणले.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला रोहित रमेश साळुंखे, वय सव्वीस, राहणार कल्याणनगर भाग तीन, आसरा ब्रिज जवळ, जुळे सोलापूर हा चोरीची मोटारसायकल घेऊन एका ठिकाणी थांबल्याची माहिती मिळाली होती. तेव्हा सापळा लावून त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं कन्ना चौक, गड्डा यात्रेत हरिभाई देवकरण प्रशालेजवळ आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज इथून तीन मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली आणि तीन चोरीच्या मोटारसायकली त्यानं काढून दिल्या. त्याचप्रमाणे आनंद अशोक मेहत्रे, वय एकोणीस, राहणार शांतय्या अनाथ आश्रमाजवळ, Venkatesh Nagar, M I D C Solapur हा चोरीची मोटारसायकल घेऊन विक्रीसाठी थांबल्याची माहिती शहर गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार त्याला सापळा लावून ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं Venkatesh Nagar M I D C Solapur इथं एक मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून चोरीची मोटारसायकल जप्त करण्यात आली. अशा प्रकारे सोलापूर शहर गुन्हे शाखेनं चार मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एक लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंढे, सैफन सय्यद यांनी बजावली.